मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 2च्या राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवार सौ उर्मिला मोरडे आणि प्रभाग 3च्या उमेदवार सौ ज्योती बाणखेले यांच्या प्रचारार्थ आज मंचर येथील कुबेर सोसायटी या ठिकाणी महायुतीची भव्य कोपरा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील, माजी खासदार व म्हाडा अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांची विशेष उपस्थिती होती. यासह भारतीय जनता पार्टीचे अतुलजी ब्रह्मभट, भाजप जिल्हा सचिव संदीपजी बाणखेले, भाजप उद्यम आघाडी अध्यक्ष प्रमोद बाणखेले, सुनील बाणखेले, अरुण गिरे, रवींद्र करंजखिले, अरविंद वळसे व इतर सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी नागरिकांना आवाहन केले की विकासाची गती कायम ठेवण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या. नेत्यांनी यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मोनिका बाणखेले यांना तसेच प्रभाग 2च्या उमेदवार उर्मिला मोरडे, प्रभाग 3च्या उमेदवार ज्योती बाणखेले यांना सर्व प्रभागातील महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्य देऊन विजयी करावे असे आवाहन केले. या दिग्गजांच्या उपस्थितीमुळे कुबेर सोसायटीतील कोपरा सभेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आणि मंचर शहरात महायुतीच्या बाजूने जोरदार वातावरण तयार झाले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी आघाडीचे उमेदवार प्रभाग 2 म्हणून मी उमेदवारी मला साहेबांनी आणि दादांनी दिलेली आहे. तर 2 तारखेला तुम्ही आमच्या 17ही सगळ्या उमेदवारांना आणि मोनिकाताई सुनील बाणखेले यांना प्रचंड बहुमताने घड्याळाचं बटन आणि ज्या ठिकाणी कमळाचं चिन्ह आहे त्या ठिकाणी बटन दाबून सगळ्यांना भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद.
माझा नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकारी व इथे जमलेले सर्व माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, मी सौ ज्योती संदीप बाणखेले, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार आणि या युतीच्या माध्यमातून मी आज ही निवडणूक लढवत आहे. तर आज मला तुमच्या सर्वांचा पाठिंबा पाहिजे आणि प्रचार करत असताना मला भरपूर अडचणी, समस्या प्रभागातल्या ज्या काय आहेत ते मी भरपूर अडचणी देखील समजून घेतलेल्या आहेत. त्यात आरोग्य असेल, रस्ते असतील, लाईट असतील, शिक्षण असेल, कचरा व्यवस्थापन असेल, या बाबतीत ह्या ज्या सगळ्या योजना आहेत त्या राज्य शासन, केंद्र शासन व राज्य शासन यांच्या माध्यमातून किंवा साहेबांच्या माध्यमातून किंवा युतीच्या माध्यमातून मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी माझ्या प्रभागातील जे मतदार आहेत त्यांना मी वचन देते की मी आपल्या प्रभागाचा विकास करून दाखवेन आणि मला तुम्ही त्यासाठी संधी द्यावी. आणि आपल्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत मोनिकाताई सुनील बाणखेले यांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून आणि मी ज्योती संदीप बाणखेले माझ्या कमळ या चिन्हावर बटन दाबून तुम्ही मला भरघोस मताने विजय करा व आपले सर्व जे काही 17 उमेदवार आहेत त्यांना सर्वांनी तुम्ही भरघोस मताने विजय करावं आणि आम्ही खूप चांगल्या प्रकारे इथे कामे करून दाखवू आणि शहराचा, नगराचा विकास करून दाखवू. धन्यवाद.
पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपली जी महायुती झालेली आहे, या युतीतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोनिकाताई बाणखेले, आपले प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवार ज्योतिताई बाणखेले आणि आपल्या प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार आमच्या उर्मिलाताई मोरडे यांच्यासाठी आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. आपल्याला 2 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या सर्व प्रभागातील सर्व मतदार बंधूंना एकत्र येऊन आपल्या जे 3 उमेदवार आहेत आणि आपले उरलेले बाकी प्रभागातील उमेदवारांना राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळ आणि आपलं जे भाजपाचं चिन्ह आहे कमळ, ह्या बटनांवर आपलं मतदान करायचं आहे आणि आपल्या ह्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी आपल्याला निवडून द्यायचं आहे. आज आपल्या इथे आपले मान्यवर आपले नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, आपले बेंडेनाना, आमचे गुजरातचे प्रभारी अतुलजी ब्रह्मभट, आमचे जिल्ह्याचे सचिव संदीप भाऊ बाणखेले, उद्योग आघाडी अध्यक्ष प्रमोद भाऊ बाणखेले आणि इतर.
आज आपल्या इथं जी निवडणूक चालू आहे प्रभाग क्रमांक 3 मध्ये, तर त्या दृष्टीने मी आपणास विनंती करतो की मागच्या वेळेस सुद्धा स्वप्नाताईला आपण बिनविरोध निवडून दिलं होतं. त्यावेळेस सुद्धा आपण ह्या भागामध्ये हायस्कूलचा एक रस्ता आहे, म्हणजे 2 रस्ते टाकले होते हायस्कूल, एक 27 लाखाचा आणि एक 26 लाखाचा, जो सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा रस्ता झाला आहे. त्याच्यानंतर आपण एक गटारीचं काम केलं होतं आतरमळ्यामध्ये, ते एक 19 लाखाचं काम केलं होतं. तसेच बऱ्याचशा शासनाच्या योजना पण आपण राबवलेल्या आहेत. तर मी आपणास विनंती करतो की आपण आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांची युती झालेली आहे. तर नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार मोनिकाताई सुनील बाणखेले यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि आपले नगरसेवक पदाचे उमेदवार ज्योतिताई संदीप बाणखेले यांचं प्रभाग 3 मधील निशाणी आहे कमळ. तसेच आज प्रभाग क्रमांक 2 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार सौ उर्मिला प्रवीण मोरडे यांचं निशाणी आहे घड्याळ. तर निवडणुकीच्या दिवशी आपण आपल्या जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे किंवा जे नगरसेवकाचे 2 आणि 3 नंबर मधील उमेदवार आहे, तर त्या उमेदवाराच्या समोरील बॅलेट पेपरवरील घड्याळ आणि कमळाचं चिन्ह दाबून दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या, ही आम्ही आपल्या.
नगरपंचायतीची प्रथमच होणारी सार्वत्रिक निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज 2 नंबर प्रभाग आणि 3 नंबर प्रभाग या प्रभागामध्ये जे 2 उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहेत ते उर्मिला प्रवीण मोरडे ही 2 नंबरमधून उभी आहे आणि 3 नंबरमधून ज्योती संदीप बाणखेले ही उभी आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नगराध्यक्ष पदासाठी मोनिका सुनील बेंडे बाणखेले, बरोबर आहे ना? हां. आणि त्यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, अतुलजी ब्रह्मभट, संदीप बाणखेले, प्रमोद बाणखेले, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि 2 नंबर आणि 3 नंबर प्रभागातील तुम्ही सगळे ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र. तसं पाहायला गेलं तर हा जो भाग आहे हा बेंडेमाळा, शेटेमाळा म्हणजे पूर्वीचा त्याला आतारमाळा म्हणायचे, असा निगडीत असलेला भाग आहे आणि याला निगडीत असलेला शीतकल वस्ती आहे, वरचा बाणखेल मळा आहे. असा ह्या सगळ्या प्रभागात, ह्या सगळ्या वस्तीचा आणि चांडोली रोडच्या बाजूला असलेली 40 बंगला असेल, वृंदावन सोसायटी असेल, या संपूर्ण एरियाचा बनलेला असा 2 नंबर आणि 3 नंबरचा हा जो प्रभाग आहे. आता
के इलेक्शन में डाइस पर विराजमान मेरे बड़े भाऊ पाटिल साहब, बेंडे साहब, दोनों प्रत्याशी संदीप, प्रमोद, मेरी छोटी बहन वकील साहिबा और आप सब। आप जानते हो कि अभी नगर पंचायत का इलेक्शन है। मैं जब पहले आमदार के इलेक्शन में आया तो मेरे को ये नगर पंचायत ही लगता था, मेरे को पता ही नहीं था कि पंचायत है, क्योंकि मैं घूमा तो सब जगह पे मेरे को ऐसा ही लगा कि सब काम इतना अच्छा हुआ हुआ है कि यहाँ नगर पंचायत ही है। मेरे को अभी बाद में पता चला कि यहाँ तो नगर पंचायत नहीं थी, ग्राम पंचायत थी। तो किसके हिसाब से थी? तो पाटिल साहब के हिसाब से नगर पंचायत जैसा लग रहा था। नहीं तो कहीं जगह पे ऐसा होता है कि खड्डे रहते हैं, ग्राम पंचायत रहती है तो ग्राम पंचायत जैसा ही वहीवट रहता है। वहाँ जो सरपंच रहता है तो वो कुछ काम करते हैं, नहीं करते हैं, कोई पूछता नहीं है।
नगर पंचायत में इतनी ग्रांटें आने वाली है कि बात ही मत पूछो। मेरे को लगता है कि अब नगर पंचायत की ग्रांट आएगी तो नगर पालिका जैसा वहीवट होगा यहाँ पे, इतना अच्छा काम होगा। जो कुछ बाकी है वो करने वाले हैं पाटिल साहब, उन्होंने इतना काम किया है, कुछ बाकी नहीं है। आपको वोट देना है, घड़ी और कमल को ही देखना है, मशीन के ऊपर दूसरा नाम वाम नहीं देखना है किसी को, कौन खड़ा है क्या है उसमें पड़ना नहीं है अपने को। घड़ी और कमल दिखे वहां।
की आपण आपलं बहुमूल्य मत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या आघाडीला, या युतीला द्यावं आणि घड्याळाच्या चित्रावर आणि कमळाच्या चित्रावर मतदान करण्यासाठी या चित्राच्या समोरचं बटन दाबावं. एकूण 17 जागा आहेत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि हे बाकीचे उमेदवार निवडून आले तर पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला या शहराच्या विकासामध्ये, या शहराच्या वैभवामध्ये भर घालण्याचं काम आपल्याला करायचं आहे. या पूर्वकाळामध्ये मंचर या गावाचा कारभार हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून चालवला जात होता, पण ग्रामपंचायतला विकासाच्या कामासाठी जो निधी उपलब्ध होतो त्याच्यामध्ये मर्यादा असतात आणि म्हणून आपण प्रयत्नपूर्वक या.